अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेली जयंती म्हणजे नाशिकची जयंती, ज्या जयंतीसाठी संपूर्ण नाशिक शहरातील कार्यकर्ते झटून कामाला लागतात. इथला अध्यक्ष आणि त्या अनुषंगानं असणारी सर्व कोर्टी त्यांच्या नेतृत्वाचा या ठिकाणी कस लागतो आणि खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम होतो. आणि दोन हजार पंचवीसची जयंती, तिला एक विशेष महत्व यासाठी राहील की येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांच्या माध्यमातून सत्ताधारी असतील, विरोधक असतील, सर्वच राजकीय पक्षांचं या ठिकाणी समाजाकडे लक्ष लागून आहे. त्याचबरोबर समाजातील अनेक नेतृत्व आहेत की ज्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून त्या जनमताच्या कौलासाठी किंवा त्या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचंय, त्यांचा सहभाग राहणार आहे. तर अशा अनुषंगाने मला वाटतंय की एक सामाजिक प्रबोधन म्हणून, समाजाची एकता म्हणून ही जयंती जरा जरा वेगळ्या धाटणीची व्हावी अशी मला या ठिकाणी वाटतंय की आपण एक वेगळ्या पद्धतीनं या जयंतीला स्वरूप देऊ. पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी सुरू आहे, परंतु ते कधी होणार, कसं होणार, काय होणार या संदर्भात याच्या आधीच्या मिटिंगा आमदार ताईंबरोबर झाल्या, परंतु आता एवढ्या दोन दिवसात संतोष भाऊ आपण वेळ घ्यायचा आहे आणि ताईंना या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून विचारायचे एक तारखेपर्यंत या कामाचं स्वरूप काय असतं. जर एक तारखेपर्यंत जर काम पूर्ण होत असेल तर सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळेच जेवढे काही पदाधिकारी आहेत, समाजाचे आमदार आहेत, सगळ्यांना आपण सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा कार्यक्रम या ठिकाणी या पुतळ्याच्या निमित्तानं होईल. कारण महाराष्ट्रामध्ये लक्ष लागून असलेला हा पुतळा आहे, त्याची उंची असेल, त्याची दाटण असेल, त्याची घडण असेल, अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्या पुतळ्याचं स्वरूप दिलेलं आहे. त्याचा जो प्रारूप आखाडा आराखडा आहे तोही आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी पाहिला. त्यामुळे मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र येऊन जी तरुण पिढी या नाशिक शहरामध्ये काम करते, जे ज्येष्ठ मंडळी या नाशिकमध्ये समाजाच्या माध्यमातून काम करते, या सगळ्यांना एकत्र करून, एकोपा करून ही जयंती खऱ्या अर्थानं खूप चांगली करायची. आपल्यामध्ये मतभेद असू शकतील पण मनभेद नाही, पण ते मतभेद मनभेद दूर ठेवून पुतळा, त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि आपल्या सगळ्या समाजाला या ठिकाणी आपण एकत्र आणण्यासाठी म्हणून एक चांगलं पाऊल या ठिकाणी उचलूया. कारण आपला उतरवता करायला बाहेर कोणी येणार नाही. आपल्यातले किमान चार ते पाच उमेदवार हे मातंग समाजातले या निवडणुकीच्या माध्यमातून राहणार आहेत. जर समाज त्या उमेदवारामागे उभा राहिला, कार्यकर्ते मागे उभा राहिला, त्याला पाठबळ दिलं तर मला वाटतं की राजकीय पक्ष सुद्धा या बाबतीत विचार करतील. वातावरण चांगलं आहे, मग ते सत्तेतले असतील का सत्तेच्या बाहेरचे असतील, तर मातंग समाजातील काम करत असणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे.
वर्षानुवर्ष जे सण उत्सव येतात ते आपण करत असतो, परंतु पाच वर्षानंतर येणारा जो सण उत्सव आहे की नाशिक महानगरपालिकेमध्ये आपल्या समाजाचा लोकप्रतिनिधी गेला पाहिजे. त्याचबरोबर जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्या नाशिक महापालिकेच्या एंट्रीसाठी जे तिकीट आहे ते राजकीय पक्षाकडून मिळाले पाहिजे. यासाठी जर प्रयत्न करायला जेव्हा उमेदवार किंवा तो कार्यकर्ता कमी पडत असेल, समाजाने, समाजाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी त्याच्या मागे उभं राहिले पाहिजे, अशी एकूण भावना आहे. आज जर आपण एकमेकाच्या काड्या करत राहिलो, एकमेकाला डावलत राहिलो, तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हे समाज नुकसान राहील. आपण तोंडावर काय, मागं पुढं काय, परंतु जर उद्देश जर आपला फिक्स असेल, येत्या काळात जर चार नगरसेवक नाशिक महानगरमध्ये पालिकेमध्ये जर पाठवले असतील तर त्या त्या कार्यकर्त्यामागे त्या त्या विभागात आणि पूर्ण शहर आणि जिल्ह्याच्या माध्यमातून त्या व्यक्तीच्या पाठीमागं बरं का नीटर साहेब, त्या व्यक्तीच्या पाठीमागं आपल्याला ताकद उभी करणं गरजेचं आहे. त्याला त्या पद्धतीने प्रमोट करणं गरजेचं आहे. पोटतिडकीनं कायम मी हा विषय तुमच्या सर्वांसमोर मांडतो, सर्व सर्वजण मांडत असतो आणि मांडत असताना आपण तो किती सिरियसली घेतो हे पण महत्वाचं आहे. पानके साहेब, यानंतर मात्र वेळ खूप कमी आहे, कमी वेळेमध्ये आणि सोंग जास्त फिरवायचे, हे सगळं करत असताना मला वाटतं की समाजाचं उद्दिष्ट एक आहे की आपला लोकप्रतिनिधी या नाशिक महानगरपालिकेच्या सभागृहात गेला पाहिजे. त्यासाठीचे प्रयत्न हे प्रत्येक कार्यकर्त्याकडून, प्रत्येक पदाधिकाऱ्याकडून एकदम प्रामाणिकपणे झाले पाहिजे. निव्वळ तोंडावर तो उभा राहणार, त्याच्या मागे उभा राहू नका. जर खरोखर त्याला जर ताकद द्यायची तर उभं राहा, तर त्याला तोंडावर सांगा, बाबा रे तुझी लढाई तू कर, समाज आम्ही आमचं आमचं काम करायला तयार आहे. पण त्याला जर ताकद द्यायची असेल तर मग तो कुठला काय कसा त्याची विचारधारा काय काहीच नाही, तो मातंग समाजाचा कार्यकर्ता तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती त्याच्या मागे उभं राहावं लागेल. म्हणूनच या मिटिंगच्या माध्यमातून आज ही पहिली मिटिंग आहे, येत्या काळात अनेक दोन तीन मिटिंग होतील, काहीतरी नवीन नवीन निर्णय आपल्या माध्यमातून होतील. मला असं वाटतं हे निर्णय होत असताना आपण सर्वांनी एक दिलाने एक मनानं काम करूया. आपण खूप जास्त संख्येने नाही, कार्यकर्ते जे काम करणार आहेत ते मुठभरच आहेत, परंतु हजारो लाखो लोकांपर्यंत ते पोहोचू शकतात. तिथल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीपर्यंत आपला कार्यकर्ता पोहोचलेला आहे. कार्यकर्त्याचा प्रामाणिकपणा, किमान मातंग समाजाच्या कार्यकर्त्याचा प्रामाणिकपणा इथल्या प्रत्येक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यापर्यंत, पदाधिकाऱ्यापर्यंत, आमदार, खासदार आणि मंत्र्यापर्यंत पोहोचले की ही लोक प्रामाणिक आहेत. ही लोक योजनेत भाग घेतात, ही लोक कोणाला त्रास देत नाही, ही लोक त्यांच्या समाजाच्या एकत्रीकरणासाठी म्हणून जर एकत्र असतात तर ती लोकही प्रामाणिकपणे आपल्या पाठीशी उभे राहतात. मला गॅरंटी आहे इथले जेही आमदार आहेत ते सर्व मातंग समाजाच्या पाठीशी एक दिलाने उभे आहेत. कारण आपण जेव्हा जेव्हा त्यांच्या समोर जातो, जेव्हा जेव्हा त्यांच्यासमोर काही प्रस्ताव देतो तर ते नाही म्हणत नाही, त्या दृष्टीने काम होतं. आता मागं फरारीताईंनी आपल्या सगळ्यांना शब्द दिलाय की मातंग समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी एक वसतिगृह त्या बनवून देणार आहेत. त्या अडीचशे ते पाचशे विद्यार्थ्यांची ती संख्या असणार आहे. तो विषय इलेक्शनच्या आधी आपण सगळ्यांनी मांडला होता. इलेक्शनच्या प्रचारात या सभागृहाच्या उद्घाटनाच्या समारंभात सुद्धा त्यांनी ते जाहीर केलं होतं. ते जाहीर केल्यानंतर आता आपली, तुमची, माझी सर्वांची जबाबदारी की ताई, आपण ज्यावेळेस ते जाहीर केलं ते आता इम्प्लिकेशन म्हणजे ते आपल्या समोर राबवताना दिसलं पाहिजे, यासाठी जागेची व्यवस्था ते करणार आहेत. आणि अडीचशे ते तीनशे का पाचशे मुलांची कॅपॅसिटी असणारं जिल्ह्यातील समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ते सभागृह देणार आहे. आणि ती सभागृहाची मागणी सुद्धा तुम्हाला मला सगळ्यांना लावून धरायची. पुढच्या मिटिंगला तो प्रस्ताव मी त्यांच्यासमोर मांडणार आहे. त्यावेळेस तुम्ही सर्व सर्व लोक माझ्यासोबत असतील, याच्यात काही हेच नाहीये. आणि आपण सर्वांनी एकत्र राहून हा जयंतीचा कार्यक्रम पुढे चालूया. आणि तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना या जयंतीच्या निमित्तानं मी आता या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. यानंतर नेटर साहेब, तुम्ही बोलू शकता.
आता फक्त.